गोंदी पोलिसांचा गांजाच्या शेतीवर छापा, दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. तीन पथकाकडून फरार आरोपीचा शोध सुरू. Jalna जिल्ह्यातील गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका दुचाकीचा शोध घेता घेता गोंदी पोलिसांना आरोपीच्या टोळीचाच शोध लागलाय. तेवढ्यावरच ते थांबले नाही तर चक्क गांजाची शेती देखील त्यांनी शोधून काढली आणि दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल देखील त्यांनी जप्त केलाय. या संदर्भातील माहिती सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता देण्यात आली. गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर हे पोलीस कॉन्स्टेबल शाकीरुद्दीन सिद्दीकी यांच्यासह पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक विना नंबरची मोटरसायकल मिळून आली. त्या अनुषंगाने त्यांनी अशोक गाडेकर यांच्याकडे मोटरसायकलच्या कागदपत्राची विचारणा केली, मात्र त्यांच्याकडे कागदपत्र नव्हते. सदरील मोटरसायकल ही गोंदी तांडा येथील प्रभाकर गंगाराम पवार या सराईत गुन्हेगाराकडून विकत घेतल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी प्रभाकर गंगाराम पवार याला ताब्यात घेऊन मोटारसायकलच्या चौकशीसाठी पोलीस उपनिरीक्षक Kiran Hawale, police head constable Ashok Nagargoje, police Naik Charansingh Bamnawat, police constable Siddiqui हे गोंदी तांडा येथे गेले होते. परंतु प्रभाकर गंगाराम पवार, सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, कैलास राठोड, जया उर्फ रुपाली पवार आणि इतर एक अनोळखी व्यक्तीने जमाव जमवून पोलिसावर दगडफेक केली. त्या दरम्यान प्रभाकर पवार याने पोलीस हेड कॉन्स्टेबल सिद्दीकी यांना ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यामध्ये दगड मारला, मात्र त्यांनी तो दगड हातावर ताडला. या दगडफेकीमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल सिद्दीकी व police head constable Ashok Nagargoje हे जखमी झालेत. शिवाय पोलीस ज्या वाहनामधून तपासासाठी गेले होते ते वाहन देखील फोडून टाकण्यात आलं. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपीची चौकशी केली असता ते गांजा लागवडीचा व विक्रीचा व्यवसाय करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यांच्याजवळ गांजा सापडू नये म्हणून त्यांनी पोलिसांवर हल्ला केल्याची चौकशीमध्ये माहिती समोर आली. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी आरोपीच्या घरी छापा मारला असता त्यांच्या घरी गांजाची झाडे मिळून आली. त्यामध्ये पोलिसांनी गंगाराम सावळा पवार यास अटक केली असून एकूण तीन लाख चौसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा चौदा किलो गांजा जप्त केला. गंगाराम सावळा पवार, वकिला उर्फ विलास बाबुराव शिंदे, प्रभाकर गंगाराम पवार, सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, कैलास राठोड, जया उर्फ रुपाली प्रभाकर पवार व त्यांचे इतर नातेवाईक हे मिळून गांजा पिकवून त्याची इतर जिल्ह्यामध्ये तसेच Jalna जिल्ह्यामध्ये विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. आरोपितांची पोलीस कस्टडी घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी गुन्ह्याच्या संदर्भात अधिक तपास केला असता आरोपी गंगाराम पवार एका स्कॉर्पिओ वाहनाचा आणि दोन दुचाकीचा वापर करून गांजा विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी सात लाख रुपये किमतीच्या वाहनासह एकूण दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील आरोपीवर राज्यामध्ये व परराज्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये चोरी, पाकिटमारी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी व तपास करण्यासाठी तीन पथके शोध सक्रिय आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक किरण हवाले, पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्मने, ज्ञानेश्वर कंटुले, police head constable Ashok Nagargoje, Santosh Doiphode, Charansingh Bamnawat, Pradeep Hawale, Deepak Bhojane, Shakiruddin Siddiqui, Balasaheb Mandlik, Suresh Rathod, Ankush Pathade, Navnath Raut, Sachin Salve, Ganesh Munde, महिला पोलीस कॉन्स्टेबल मुसळे यांनी केली आहे.